मूड बाहेर गेलाय ना तुझा, त्यामुळे म्हणते तू मूड नाही आता सध्या मला. आणि मूडच बा समोर आल्या मूड ते मग
मी तुझ्याकडे येणार आहे, तू मला सांभाळायचं, कसं सांभाळायचं ते मला माहित नाही. मी तुझ्याच मी तुझ्याकडेच येणार आहे.
मला काय सांगायचं नाही. तुझा मूड तुझ्या समोर आल्यावर त्याच्या गाल्यात तू पाळणार, तू त्याच्या गाल्यात पाळणार, तू माझ्याकडे येऊ शकत नाही.
मी तुझ्याकडे येईल, मी तुझ्याकडे येईल, मी तुझ्याकडे येईल, येईल मी चालत माझ्या पायाने.
हं.
म्हणेल सूरज सांग, बघूया.
तू डायरेक्ट गाल्यात पाळणार. तुझ्या मूड मूड आलेला, तुझा मूड आल्या तू त्याच्या गाल्यात पाळणार.
मी म्हणेल सूरज त्याला सांग माझ्याशी बोलू नको.
माझं पिलो आलंय किती दिवसात नाही बाहेर गेलं आणि परत मला भेटायला आलं.
हा वेळ लागलाय तुला, तुला वेळ लागेल काही.
तू असंच करणार नाही, वेळ नाही खरं सांग. मला कशाला वेळ लाग,
मी येईल तुझ्याकडे, मी म्हणेल सूरज बोल, आत्ता तरी बोल.
मी काय बोलणार?
ते मला नाही माहिती, तुला बोलावं लागेल.
तू सारखं ध्यान काढते त्याला, तुझी आठवण त्याची तुला सारखी आठवण येते, सारखं डोक्यात त्याच्याच विचार आहे तुझ्या अजून बी.
नाही असं नाही, निघालाय तो,
नाही निघाला तू डोक्यात नाही काढला असला तर लुदायच ठेवलाय तू त्याला. तू म्हणते ना मी त्याला डोक्यात नाही काढलाय, पण तिथून नाही जाणार, तिथून नाही जाणार.
काढलं तिथून पण. अरे तुला माहिती का मला माहिती
तू लय खुश होणार बघ. तू आता अशी करते, पण त्या टायमिंगला त्याने सांगितलं ना निकी सॉरी, लगेच माफ करून गाल्यात पडणार.
नाही रे, तो नाही बोलणार,
मला माहिती की बाई कसली बाई तू, असंच आहे.
असं काही नाहीये, तुझा गैरसमज आहे हा.
नाही नाही बघ समज. <clears throat> हा?
लाव पैज,
हं? कितीची
तुला जे पाहिजे ते देते. कितीची नाही तुला जे.
ट्रॉफी द्या ना.
हो मी तू म्हटली आहे, जर ट्रॉफी मी जिंकली तर मी तुझ्या हातात देईल, जर मी जिंकली तर मी तुझ्या हातात देईल.
हं.
म्हटली की मी एकदाच म्हटली.
पण घेऊन जाणार मी ट्रॉफी.
हो मग घेऊन जा.
हां चल.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.